नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे Anu chya रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण गवारची शेंगाची भाजी करणार आहे. तर मी तर गवार निसून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. तर आपण आता कोथिंबीर बारीक चिरून लसूण ठेचून घेऊ. तर इथं आपला लसूण ठेचून झाला आहे, कोथिंबीर बारीक चिर. इथं कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल घालू. आपण तेल टाकून घेऊ. आपलं तेल गरम करून घेऊ. आपलं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकू. याला सोनेरी कलर येतो जिरे मोहरीला. जिरे मोहरीला सोनेरी कलर आहे, त्यामध्ये लसूण ॲड करू. लसूण पण सोनेरी कलर येतो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करू. यामध्ये गवारीच्या शेंगा ॲड करू. मस्त असं तेलामध्ये भाजून घेऊ खमंग असा. मस्त असा शेंगा भाजलेला आहे, परतलेला परतून घेतलेला आहे तेलामध्ये. यामध्ये लाल तिखट ॲड करू. चवीनुसार मीठ, हळद, सब्जी मसाला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करू. मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू.
पाणी ॲड करून झालेलं आहे. यावर प्लेट झा झाकण ठेवून दहा मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेऊता. बघू शकता आपली भाजी दहा मिनिट शिजून झालेली आहे, एकदम भारी. बघा आपली भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.